संतोषी खोलवर जाण्याचा प्रयत्न करतोय वाटोळ संघाचा खेळाडू, परंतु दहा नंबरचा खेळाडू खोलवर जाण्याचा प्रयत्न करतोय, परंतु यश काही त्याला येत नाहीये.
Out out out.
मला वाटतं खोलवर जाण्याचा प्रयत्न करून तो पुन्हा येण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अतिशय सुंदर अशी पकड झालेली आहे.
झालं, त्यांचं दोन वाढलं परत.
आणि सुपर टॅकल पहिला या सामन्यातील सुपर टॅकलचे गुण या संघाला, राजापूर संघाला मिळालेले आहेत.
दोन पॉईंट वाढलं.
आणि गुणफलक आहे वाटोळ नऊ, राजापूर सात. राजापूरचा खेळाडू खोलवर जाण्याचा प्रयत्न पाहूया, परंतु त्याला गुण काय मिळालेला नाहीये. वाटोळ संघाचा उंच असा खेळाडू खोलवर घुसण्याचा प्रयत्न करत असताना आपल्या संघासाठी भरीव कामगिरी. शेवटची चार मिनिटं, शेवटची चार मिनिटं आणि गुण काही त्याला मिळत नाहीये. तो पुन्हा आपल्या जाण्याचा प्रयत्न करत असताना थोडा खेळ संत असा करून पुन्हा आपल्या मैदानात परत राजापूर संघाचा हा खेळाडू, अतिशय चपळ असलेला खेळाडू, पाहूया आपल्या संघासाठी भरीव कामगिरी करतो का. अतिशय खोलवर जाण्याचा प्रयत्न करत असताना हा खेळाडू राजापूर संघाकडून, परंतु गुण काही मिळत नाहीये. पुन्हा आपल्या मैदानात परत. शेवटची तीन मिनिटं आणि नऊ सात, वाटोळ नऊ, राजापूर सात. अतिशय सुंदर असं या ठिकाणी कबड्डीचं प्रदर्शन आणि अतिशय टिपण्याचा प्रयत्न करताना वाटोळ आपल्या एका गुणांची भर पडते. दहा सात, वाटोळ दहा सात. टाइम आउट वाटोळ संघाने घेतलाय. थर्ड रेड राजापूर संघाची. पाहूया खोलवर जाण्याचा प्रयत्न करतो का, परंतु संघासाठी कामगिरी करावीच लागेल, कारण दहा सात, वाटोळ दहा, राजापूर सात. आता गुण फलक हलता ठेवावाच लागेल राजापूर संघाना. शेवटची दोन मिनिटं बाकी असताना चाललेला आणि
अरे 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 अरे.
खेळाडू बाद झालेला आहे. पाहूया संत छोटासा खेळाडू राजापूर संघाकडून. वाटोळ बारा, राजापूर सात, बारा सात. आणि राजापूर संघाचा खेळाडू पकडला गेलाय. तेरा सात, वाटूळ तेरा, राजापूर सात. वाटूळ संघाकडून उंचपुर खेळाडू भरीव कामगिरी करून खेळाला शेवटचं एक मिनिट असताना वाटूळ संघाकडून संत अशी चढाई. यानंतर होणारा सामना क्षेत्रामध्ये पंच परीक्षण आणि संघ व्यवस्थापक हे महत्वाचे. राजापूर संघाकडून अतिशय खोलवर चढाई करत असताना हा खेळाडू, परंतु त्याला यश काही येत नाहीये आणि
काय प्रदीप?
एक पॉइंट मिळतोय राजापूर संघाला. एक पॉइंट दिलेला आहे वाटोळ संघाकडून. सात नंबरचा खेळाडू राजापूर संघाकडून.